एक मिनिट ताई. भारतीय जनता पार्टीचा शिल्पा सांगोरे आगे बढ़ो, शिल्पा सांगोरे आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा. भारत माता की वंदे वंदे.
प्रश्नच नाही आहे, हा विजय शंभर टक्के आहे. आणि डॉक्टर शिल्पा सांगोरे ह्या समाजसेवेमध्ये आधीपासूनच आहेत. त्यांचे पती आहेत डॉक्टर सांगोरे, हे सुद्धा पूर्णपणे समाजसेवेत आहेत, डॉक्टर आहेत. हा मला आनंद आहे की महानगरपालिकेमध्ये डॉक्टर्स आणि ते पण एवढ्या सुशिक्षित आणि सुसंस्कृत डॉक्टर तिकडे जात आहेत. त्यामुळे मी आधीच त्यांचं अभिनंदन करायला इकडे आलेली आहे. समाजसेवा आणि रुग्णसेवा हे करताना त्यांना काही हेल्थबद्दल काही प्रश्न मांडायचे असतील तर हा एक चांगला सोर्स महानगरपालिकेत आहे. हो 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 नक्कीच ना, मी त्यांना ओळखते, गेली पंधरा वर्ष ओळखते डॉक्टर सौरभ सांगोळे. आम्ही पेशंटबद्दल जरी फोन केला तरी ते त्यांना इतकं व्यवस्थित करत असतात. आम्ही गेलो की आम्हाला कळतं पेशंटना सुद्धा ते चांगली सेवा देतात, कमी दर्जा कमी पैशामध्ये स सेवा देतात. तर एवढे चांगले डॉक्टर, आणि डॉक्टर हा देवाचाच अवतार आहे मी तर असं म्हणेन, कारण ते जे सेवा करतायत ना त्याला तोड नाही आहे. आणि मी स्वतः डॉक्टर आहे, मला माहिती आहे. आणि म्हणून ह्या अतिशय तेजस्वी आणि सुसंस्कृत असा उमेदवार लाभला आहे, हे इकडच्या जनतेचं नशीब आहे असं मी म्हणेन.
आता आम्ही आमची प्रचार रॅली सुरू केली आहे आणि आज आम्ही साईबाबा नगरमध्ये फिरलो आहोत आणि आम्हाला खूप छान रिस्पॉन्स भेटले. इकडे लोक सर्व मोदीजींचं नाव आणि आमचे देवेंद्र फडणवीसने केलेले विकासांचं नावचं खूप नाव घेत आहेत. त्यांना माहीत आहे की आता आम्हाला ते जागरूक आहे, ते नागरिक, त्यांना माहीत आहे की आता आम्हाला विकासची सरकार हवी आहे, हिंदुत्वाची सरकार हवी आहे. नाही, ते आम्ही इकडे राहतो, आम्ही स्थानक आहे म्हणून लोक आम्हाला ओळखतात आणि संपर्क आहे. पण खरोखर तर इकडे शेट्टी सरांनी, गोपाल शेट्टी सरांनी एवढं साला वर्षापासून काम केलं आहे, मग त्यांचं नाव जास्त मोठंच आहे. समाजसेवक आम्ही डॉक्टर म्हणून केलं आहे एवढं वर्षापासून, पण आम्ही आमच्या पार्टीला पण दोन हजार सतरापासून जुडलेलो आहोत आणि खरोखर तर ते कामाचे आम्हाला आशीर्वाद पण आहे. आणि मला खरोखर आपले आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे लोकप्रिय नेता श्री पियुष गोयलजी, गोपाल शेट्टीजी आणि संजय उपाध्यजी यांना सर्वांना हार्दिक अभिनंदन द्यायचं आहे की मला ही संधी दिली. मला खूप छा छान रिस्पॉन्स भेटतो आहे आपल्याकडून. तेच मी जसं सांगितलं, लोक सांगतायत की आम्ही तर कट्टर बी जे पी आहोत, आम्ही नेहमी मोदीजी बरोबर आहोत आणि फडणवीसजी बरोबर आहोत. ते बघून आम्हाला खूप छान वाटतं. हो, आम्ही खूप प्रयत्न करतो आहे की यावेळी महायुतीच्याच महापौर मुंबईमध्ये बसणार आणि म्हणून हा अवश्य शक्य असणार.